नमस्कार, आपल्या या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी गावी आले तर आमची ट्रॅव्हलिंग चालली आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते आम्ही कुठे जाणार आहे. तुम्हाला सीन दाखवते गावचा. आम्ही आता अशा गाडीमध्ये जातोय, तुम्हाला दाखवते बघ, इकडे बघा कुठे कुठे जाणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. मी आमच्या गावी चाललोय देवासाठी, देव बसवण्यासाठी. मग कसं गाव आमचं खूप उंचावर आहे, त्याचे तुम्हाला सगळे सीन दाखवेल मी. रायगड टेकडी, रायगड दर्शन. आता माझं माहेर खवटील आहे, तिथून आम्ही आता सासरी चाललोय पोलादपूरवरून पुढे वरती. तुम्हाला आता जो गोवा हायवे आहे, आम्ही ह्या गोवा हायवेवरून आता जातोय, तर तिथे टन टनल आहे मोठा, तो आता तुम्हाला मी दाखवणार आहे. बरोबर चाललंय ना बाबा? तो तिकडे रस्ता गेलाय ना कशेडी घाटाचा, का आला नाही अजून, येईल पुढे ना. आणि असं सीन आहे सगळा. आता तुम्हाला मी टनल दाखवणार आहे. हा रेल्वेचा ब्रिज आहे, इथं रेल्वेच्या ह्या बाजूला बी टनल आहे आणि हायवेवर पण आता नवीन टनल सोडलाय. जो घाट लागायचा आम्हाला कशेडी घाट, तो ह्या साईडनी रोड जातं, तो घाटचा तुम्हाला रोड दाखवते. आणि मग टनल पुढे आहे, जो गोव्याला जाणारा मेन हायवे आहे हा. आणि तिथे मोठ अर्धा तासाचा जो टनल लागायचा त्याच्यावर इथे त्यांनी बायपास टनल दिलाय. किती मिनिटाचा हो?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनिटामध्ये आपण त्या साईडला पोलादपूरला पोचणार इथून. आणि इथून त्या घाटातून, कशेडी घाटातून अर्धा तास लागायचा. आता तुम्हाला मी त्याची एंट्री दाखवेल. टनलमध्ये आपण थोडा व्हिडिओ बनवूया. हे गावचं सगळा सीन आहे.
हा आला जुना रस्ता.
हा इकडून हा जो रोड इकडे जातोय तो त्या घाटाकडे जातो. पहिले पूर्वी गाड्या इथून जायच्या आणि ह्या साईडला टनल पडलाय. आता आपण टनल मधून जायचंय. खूप घाट म्हणजे त्या घाटामध्ये फार अवघड होतं, सावकाश होते. गणपती वेळेला आलं असतं ना खूप गर्दी झाली असते हो. सीझनला तर आपल्या सवय नाही, म्हणजे आपल्याला हवे पण नाही.
हा बघा, हा टनल इथे चालू झालाय, तुम्हाला दाखवते आता. तिकडे ते जा खेड बाजूला, गोव्या बाजूला जाणार आहे गाड्या आणि इकडे मुंबई साईडला. देव बोलत होता असा व्हिडिओ सर, लक्षात नाही मला. ह्याच्यामध्ये थंड वाटतं पण नाही, उन्हाळ्याचं बी आपण असं थंड वाटायचं. लाईटी चांगल्या केल्यात. पहिले जाताना त्या बाजूच्या झालं होतं ना काम, चांगलं झालंय काम. आणि इथून कुणाला असं ह्या बाजून त्या बाजून जायचं तरी रस्ते दिलेत नाही, दोन दिलेत पुढे पण मला वाटतं अजून एक असेल. हे बघा तिसरा. आता आता टनल संपणार आहे बघ. आता इथून थोड्या अंतरावरच पोलादपूर येणार, पण आता पोलादपूरला जाणार आहे, मग तिथून आमच्या गाव. पाऊस आला. नमस्कार मंडळी, आज मी आमच्या गावाला आले. देवपूजा होणार आहे, देवासाठी आलो आहे, देव स्थापना होणार आहे, त्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते आता.
नमस्कार मंडळी, तुम्हाला मी हे गावचा सीन दाखवत आहे. बघ गावाला कसं काय हिरवगार झालंय बघा. आता आम्ही ते सकाळचे साडेनऊ झालेत. ही आमची शेत आहे. आम्ही हे दुसऱ्या इकडच्या काकाने एक करायला दिलंय. हा अख्खा शेत आमचंच आहे. शेती केले, भात शेती बघ कशी हिरवगार आहे. इकडे असं खाली गाव आहेत. आमच्या देवाचा रूम दाखवते. आता देवपूजा करण्यासाठी आम्ही स्थापना करायला आलो. सगळी तयारी चालू आहे बघ. सगळं सामान इथे ठेवलेलं आहे. हा देवाचा रूम आहे. सगळं साफ करून मग देवाची स्थापना करणार. इथे आजूबाजूला सगळ्यांचे असे घरं आहेत आणि देवाला असा सेपरेट रूम ठेवला आहे बघ.
थोडासा विचार केला, मला कोण बंद करू शकतो.
ए इकडे. आता इथून गोधडी कशी जाते?
मग मी बोलला हा अमित आलाय.
ए आम्ही इकडे तुझी गोधडी घाल इकडे. बघ बघा. बबी ते बबीला सोबत देते खेळायला.
मोबाईल खाली ठेव जरा.
नाही तोंडात भरत बस आणि उलटा काढ. नको ए.
प्रसादी बनवायची.
हा.
सूप कोणाला घे परवाच हिला दिलं आणि आता कोणाला लक्षाला द्यावं.
आता मी इथं काय इथून जायचं. घेतलं घेतलं.
घेतलं हे.